मम्मी, दारावे ना जाळ्या काढायचं विकणार आला होता. मला एक घेतलं आणि तुला एक घेतलं. धर. मम्मी, धर ना यांना जरा वेळ सांभाळ, मला दिवाळी करायची.
आम्हाला नाही करायची का दिवाळी?
आदू, मामा दोन गोळ्या मारे. लई चार चार करतोय मामा. मार दोन गोळ्या मार. मम्मी, दिवाळीची शॉपिंग करायला गेलते. बघ, तुझ्यासाठी काय रांगोळी आणलीत आणि साचे आणलेत. रांगोळी काढ नंतर मग. मम्मी, मी अमेझॉनवरून हे बघ बिकोचे रियुजेबल टॉवेल आहे ना, त्याचे 4-5 बॉक्स मागवलेत. जर तुला काय ठेव, तुझ्या साफसफाईच्या कामाला येईन. अगं मस्की घरात फडकी पडल्या, त्याचं काय करायचं तवा? त्या फडक्यांपेक्षा हे लय बेस्ट आहे, एकदा वापरून बघ, परत फडकी सुद्धा वापरायची नाही तू. चल, मी तुला दाखवते. मम्मी, हे बघ, हे दिसायला जरी ना टिश्यू पेपर सारखं असलं ना, तरी हे टिश्यू पेपर नाहीये बर का. हे आहे बिकोचं रियुजेबल टॉवेल्स. हे बघ, यात आपल्याला 20 शीट्स भेटतात, पण प्रत्येक शीट तू धुवून 100 वेळा वापरू शकतेस. म्हणजे एक रोल तब्बल 2000 वेळा वापरता येतो. हे बांबू फायबर पासून बनवलेलं आहे, म्हणून एकदम मऊ आणि पाणी शोषून घेण्यात जबरदस्त आहे. आणि सगळ्यात भारी म्हणजे हे इको फ्रेंडली आहे. आपला gas, counter top, table, sink सगळीकडे वापरता येतं आणि साध्या कापडापेक्षा ना खूप चांगला आणि जास्त टिकाऊ आहे. हे ना तेलकटपणा, चिकटपणा सहज साफ करतं. म्हणजे बघ ना, एकच शीट अनेक वेळा वापरता येतं. वापर झालं की धुवून ठेव आणि पुन्हा वापर. असं केल्याने कामही झटपट होतं आणि पर्यावरणाचंही भलं होतं. तुम्हाला पण बेकोचे रियुजेबल टॉवेल्स घ्यायचे असतील तर कमेंटमध्ये लिंक म्हणून टाईप करा.